सगळ्यांना मॅडम लगेच सांगून टाका, सगळ्याचाच काटा दाबा.
संभाजीनगर जिल्ह्यातील संजय कोहकडे आणि सोनू गोरडे या दोन शेतकऱ्यांनी एकाच दिवशी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. हा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा आहे. वडील शेतात गेले, पंचनामे सुरू आहेत, लवकर मदत मिळणार असल्याची बातमी घेऊन येतील म्हणून संभाजीनगरातलं हे कोहकडे कुटुंब शेतकरी संजय कोहकडेंच्या वाटेकडे डोळे लावून बसलं होतं. शेतात नुकसानीच्या पंचनाम्यासाठी संजय घराकडे परतले नाहीतच, बातमी आली ती त्यांच्या आत्महत्येची. संजय यांनी पंचनामे करणाऱ्या अधिकाऱ्यांसमोरच विहिरीत उडी घेत आत्महत्या केली आहे. मराठवाड्यात गेल्या काही वर्षांपासून इतका पाऊस पडतोय की इतकी वर्ष दुष्काळाशी झुंजणारा शेतकरी आता अतिवृष्टीच्या फेऱ्यात अडकला. पैठणच्या खातगावमधले शेतकरी संजय कोहकडे यांचंही असंच झालं. अडीच एकरात त्यांनी कापूस लावला होता, पण अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि पीक हातचं गेलं. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मंडळ अधिकारी शुभांगी शिंदे आणि तलाठी लक्ष्मीकांत गोजरे हे अधिकारी कोहकडेंच्या शेतात पोहोचले.
तुम्ही आम्हाला सांगा ना, आम्ही ऐकतोय ना.
इथून तुम्हालाच कळत नाही मॅडम, तुम्ही आम- आमचं ऐकायला तयारच नाही, मग काय
तुमचंच ऐकू लागलो आम्ही त्या आजीला.
हे सर तरी फांदी होती मान्य आहे.
संजय यांनी त्यांची व्यथा अधिकाऱ्यांसमोर मांडली, पण मंडळ अधिकारी शुभांगी शिंदे यांनी गावकरी आणि अधिकाऱ्यांसमोरच संजय यांना सुनावलं. गावकऱ्यांसमोरच अधिकाऱ्यांना झापल्यानं संजय यांना अपमान सहन झाला नाही. त्यांनी पंचनाम्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोरच शेतातल्या विहिरीत उडी घेतली आणि आपलं जीवन संपवलं.
सगळं पाणी येतं. काल इथं कमरे एवढं सगळं पाणी होतं या मोसंबीच्या आणि या इकडून सगळं हे पाणी येतं आणि हे पाणी संजय कोकड यांच्या शेत
कोहकडे यांच्या आत्महत्या प्रकरणात अधिकाऱ्यांवर पैशांच्या देवाणघेवाणीचे आरोप होत आहे. कडे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं आणि आई.
असं काकी त्याच्यावर काय कोण
संजय कोहकडे यांच्याप्रमाणेच संभाजीनगरमधल्या रजापूरच्या तरुण शेतकऱ्यानं देखील विष पिऊन आणि नंतर विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. सोनू गोरडे असं या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. साडेतीन एकर कोरडवाहू शेतीतून अपेक्षित उत्पन्न होत नव्हतं, त्यात अतिवृष्टी झाल्यामुळे ते खचून गेले आणि टोकाचं पाऊल उचललंय. दोन वर्षापूर्वीच सोनू गोरडेचं लग्न झालं होतं आणि पंधरा दिवसांपूर्वीच त्यांना बाळही झालं होतं. त्या बाळाला बाप म्हणजे काय हे कळण्याआधीच शेतीतलं नुकसान, नापिकी आणि कर्जबाजारीपणाचे दशा.
माझं तुमचं शेवटचं जात आहे. आता मला जगणं म्हणजे बरोबर वाटत नाही, कारण अं, आर्थिक अं, म्हणजे सगळी प्रकृती आमची खुंट्याली म्हणजे काय करता मग त्याच्यापेक्षा न राहिलं बरं म्हणजे मग.
शेती पिकत नाही.